त्यांना सगळ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना धन्यवाद देईन की आपण आमच्या ह्या आंदोलनाची दखल घेतली. एसटी कामगारांचे जे पगार आहेत ते अतिशय तुटपुंजे आहेत. आपल्या सर्व पत्रकार मित्रांना ही कल्पना आहे की आझाद मैदानात 6 महिने एसटी कामगारांनी आंदोलन केलं होतं. का केलं होतं? ते एसटीच्या कामगारांचे पगार अतिशय कमी आहेत. सध्याच्या महागाईच्या जगात त्यांना जगणं अतिशय जिकरीचं, अडचणीचं होतं आणि म्हणून त्यांनी त्यावेळेला 6 महिने संपामध्ये गेले. परंतु ज्यांनी संप केला त्यांनी त्या कामगारांना काय मिळवून दिलं? सातत्याने कास्ट्राईब संघटना एसटी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ द्यावी यासाठी ते आंदोलन संपल्यापासून सातत्याने आम्ही आंदोलन करत आलोय आणि त्याचा परिणाम गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये कृती समितीच्या वतीने आम्ही 2-3 आंदोलनं केली आणि 4 सप्टेंबरला माननीय तत्कालीन जे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर एसटीच्या कामगारांना पगारवाढीचा निर्णय झाला. परंतु तरी सुद्धा एसटी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ देण्यात आलेली नाही. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, पत्रकार मित्रांना, की गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने 8वा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला 7वा वेतन आयोग नाही, 6वा नाही, 5वा नाही, कुठलाच नाही. म्हणजे गेल्या 25 एक वर्षामध्ये एसटी कामगारांचे जे पगार आहेत ते शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेत कमी कमी होत चाललेले आहेत. साधारणतः 25-30 वर्षापूर्वी जे एसटीचे पगार होते एसटी कामगारांचे ते शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेने जवळपास होते. परंतु गेल्या 25-30 वर्षामध्ये एसटी कामगारांचे पगार एवढे कमी झालेले आहेत आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार खूप पुढे निघून गेले. आता वेतन आयोग आल्यानंतर वेतन आयोगामध्ये 1.5 ते 1.75% पट, टक्के नाही पट शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे. आणि एसटीच्या कामगारांना आता पगारवाढ जी दिली ती 6,500 दिली. ती 6,500ची पगारवाढ दिल्यानंतर सुद्धा एसटीच्या कामगारांचं जे बेसिक आहे, सुरुवातीचा जो मूळ पगार आहे तो जवळपास 1,500ने शासकीय कर्मचाऱ्यांच्या पेक्षा कमी आहे. आता जर वेतन आयोग आला 8वा आणि त्याच्यामध्ये जर 1.5 पट 2 पट जर पगार वाढले तर त्यांचे पगार लाखाच्या पुढे जातील, परंतु आमच्या कामगाराचे 50,000पर्यंत पण आम्ही येत नाही. आता सध्या जे पगार आहेत ते साधारणतः 25 एक हजाराच्या आसपास जात आहेत. अशा कमी पगारामध्ये एसटी कामगारांना काम करावं लागतं. राज्याच्या प्रवासाची, वाहतुकीची ज्याला जीवनवाहिनी म्हणतो, खेड्यापाड्यात, डोंगर दऱ्यात, ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता एसटीचा कामगार या राज्यातल्या जनतेला वाहतुकीची सेवा देतो. जिथं कुठलीही खाजगी गाडी जाणार नाही अशा ठिकाणी एसटीची गाडी, गाडीत किती प्रवासी आहे याचा विचार न करता शाळेतले विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, बहिणी असतील, सगळ्यांना आज एसटीच्या कामगारांच्याकडून ही सेवा मिळते. ह्या सगळ्या राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत या यशस्वीपणे राबवण्याचं काम एक प्रकारे शासनाचा दूत म्हणून एसटीचा कामगार हे काम करतोय आणि अशा वेळेला त्याच्याकडे दुर्लक्ष शासनाचं झालेलं आहे. आणि म्हणून आमचं माननीय नामदार परिवहन मंत्री जे आहेत प्रतापराव सरनाईक साहेब, हे नव्याने खात्याचे मंत्री झाले आहेत परिवहन खात्याचे, आणि त्यांनी काही चांगले निर्णय घ्यायला लागले, सातत्याने ऍक्टिव्ह आहेत ते. आमची त्यांना विनंती आहे की एसटी कामगारांच्या पगाराचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यावं आणि हा प्रश्न सोडवण्याच्यासाठी आपण त्याला प्राधान्य द्यावं आणि लवकरात लवकर हा प्रश्न निकाली निघावा, शक्यतो येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी. याच्यामध्ये आमची एक दुसरी मागणी अशी आहे की 2016ला जो पगारवाढ झाली आमची, त्याच्यामध्ये वेतन वाढीचा 1% आणि घरभाडे भत्ता वाढीचा 1%, 1, 2 आणि 3, तर हे फरक जे आहेत वेतन वाढीचे आणि घरभाडे भत्ता वाढीचे, ते आजपर्यंत एसटी कामगारांना मिळालेले नाहीत. महागाई भत्ता वाढीचा जो फरक आहे तो सुद्धा जवळजवळ 2018 पासून अद्यापर्यंत एसटी कामगारांना मिळालेला नाही. आणि आता गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जी पगारवाढ दिली 6,500ची, त्याचा सुद्धा फरक पगारवाढीचा तो एसटी कामगारांना अद्याप मिळालेला नाही. म्हणजे एसटी कामगारांची नुसती वाढ दाखवलेली आहे, वेतनवाढ, महागाई भत्ता वाढ, परंतु त्याचा जो फरक आहे तो गेल्या 16 पासून, 2016 पासून 8-9 महिने होत आलेत. हे जर फरक एसटी कामगारांना दिले तर एसटी कामगारांच्या जीवनामध्ये थोडाफार एक सुसह्यपणा येईल. एक दुसरी गोष्ट, एसटीच्या कामगारांच्या पगारातून भविष्य निर्वाह निधी PF चे पैसे कपात होतात, एसटी बँकेचे पैसे कपात होतात, कुठलं त्यांनी लोन घेतलं त्याचे पैसे कपात होतात, परंतु हे पैसे PFच्या खात्यात 3-3 4-4 महिने दिले जात नाहीत, बँकेच्या खात्यात दिले जात नाहीत. कारण असं आहे की शासनाकडून अपुरा निधी पगारासाठी येतो, निव्वळ पगाराच्या पुरते, नेट पगाराच्या पुरते पैसे शासनाकडून मिळतात. त्याच्यामुळे ही जी रक्कम आहे ही तिथे न भरल्यामुळे आज एसटी कामगारांना PFचं कर्ज बंद आहे, एसटी कामगारांना बँकेचं कर्ज बंद आहे, त्यामुळे अडचणीच्या वेळेला मुलीचं लग्न आहे, शिक्षण आहे, घर बांधणी आहे, जी काय अडचणी, एखाद्याच्या ऑपरेशनचा विषय असेल तर त्याच्यासाठी आमचा कर्मचारी धावतो कुठे? PF आणि बँकेकडे एसटीच्या. परंतु ते सगळं कर्ज थांबलेलं आहे, तर ते सुद्धा सुरू व्हावं याच्यासाठी सुद्धा माननीय परिवहन मंत्र्यांनी लक्ष घालावं. दुसरी गोष्ट, परिवहन मंत्र्यांचं मी एका गोष्टीवर मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी काल त्यांची एक स्टेटमेंट एक ऐकायला मिळाली टीव्हीवर की माझ्या कारकिर्दीत मी खाजगी गाड्या घेणार नाही. आमची भूमिका हीच आहे की खाजगी गाड्या घेतल्यामुळे एसटीच्या चालकांना ड्युटी मिळत नाही. आज कित्येक विभागांच्या मध्ये एसटीचे चालक कामगिरीशिवाय बसून आहेत, त्यांना काम नाहीये आणि त्यामुळे त्यांच्या निर्णयाचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना आमची विनंती, आमची मागणीच होती, परंतु त्या मागणीचा आणि आपल्या निर्णयाचा योगायोग आहे. परंतु या निर्णयावर आपण ठाम राहा, एसटीच्या मालकीच्या गाड्या घ्या, जेणेकरून एसटीच्या चालकांना त्यांची ड्युटी करता येईल, त्यांना काम मिळेल, त्यांना पगार मिळेल. त्याचबरोबर ज्या तीन आमच्या सेंट्रल वर्कशॉप आहेत, मध्यवर्ती कार्यशाळा, जिथे बस बांधणीचं काम होतं, त्या गाड्या बांधताना त्याचा दरवाजा, त्याच्या खिडक्या ह्या बाहेरच्या बाह्य संस्थेकडून, प्रायव्हेटवाल्यांच्याकडून केलं. हे प्रायव्हेट आहे कुठं तर थांबलं आहे. कामगार काम करायला तयार आहे, तुम्ही त्याला काम द्या, त्याच्याकडून काम करून घ्या. त्या काम करण्याच्या बदले त्याचा जो हक्काचा पगार आहे तो त्याला द्या, परंतु बाहेरून हे काम करून घेऊ नका. <clears throat> तुमचा भरती भरतीचा बॅकलॉग आहे, मागासवर्गीयांच्यावरच्या अन्यायाचा प्रश्न आहे, महिलांवरच्या अन्यायाचा प्रश्न आहे, कितीतरी विषय असे आहेत की ज्या विषयावर माननीय परिवहन मंत्र्यांनी लक्ष घालावं. या आपल्या माध्यमातून, ह्या आंदोलनाच्या माध्यमातून, मध्यवर्ती कार्यालयाच्या समोर हे जे आमचं निदर्शन आंदोलन इथं सुरू आहे, या माध्यमातून मी माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेबांना विनंती करतो की एसटी कामगारांचे हे जे ज्वलंत प्रश्न आहेत, जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत, याच्यावर आपण तातडीने आमच्यासोबत बैठक घ्यावी आणि हे प्रश्न निकाली काढण्यासाठी आपण उपाययोजना करावी. माननीय उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे, त्यांना आम्ही ही नोटीस दिलेली आहे, त्यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालावं. आता आज नेमके उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक नाहीत असं आमचं कानावर आहे, कारण ते एका कार्यक्रमासाठी जळगावमध्ये आहेत. परंतु आम्ही संबंधित जे काय आमचे अधिकारी मंडळी आहेत, त्यांच्याकडे निवेदनाची प्रत वगैरे आम्ही देऊ, त्यांना भेटू, त्यांना आमच्या व्यथा मांडू. परंतु लवकर तेवढ्या 2-4 दिवसात आम्ही सरनाईक साहेबांना सुद्धा, जे खात्याचे परिवहन मंत्री आहेत, त्यांना सुद्धा भेटून एक निवेदन आणि एसटी कामगारांचे जे हे प्रलंबित प्रश्न आता आपल्या पुढे मी मांडले, या संदर्भात त्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून आमच्या व्यथा त्यांना मांडू आणि त्यांना ही विनंती करू की एसटी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा.
धन्यवाद.